लोकसभा चुनाव, vidharbha का जनमत किसके साथ, देखें लगातार UCN news पर।
नवनीत राणा अपक्ष उमेदवार म्हणून लोकसभा निवडणूक लढवणार की भाजप अथवा महायुतीतील घटक पक्षांच्या समर्थनात निवडणूक लढवणार या वादावर बुधवारी रात्री पडदा पडला. बुधवारी रात्री नवनीत राणा यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या nagpur कार्यालयात हा पक्षप्रवेश पार पडला.
लोकसभा निवडणूक जसजशा जवळ येत आहे तसतशा राजकीय घडामोडींना वेग येत आहे. यातच बुधवारी रात्री दहाच्या सुमारास नवनीत राणा यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या nagpuraतील निवासस्थानाच्या कार्यालयात पक्षप्रवेश पार पडला. यावेळी खासदार अनिल बोंडे, आमदार प्रवीण पोटे, आमदार रवी राणा यांच्यासह मोठ्या संख्येनं नवनीत राणा यांचे समर्थक उपस्थित होते. बावनकुळे यांनी भाजपचा दुपट्टा नवनीत राणा यांच्या गळ्यात घालून अधिकृतपणे नवनीत यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश केला.
हनुमानजीची मूर्ती सुद्धा त्यांना द्यावी.
दरम्यान त्यांनी उद्धव ठाकरे आणि नवनीत राणा यांच्या हनुमान चालिसा प्रकरणाचा उल्लेख करत राणा दाम्पत्याला चौदा दिवस जेलमध्ये राहावं लागलं असा उल्लेख केला. उद्धव ठाकरे यांचे महाविकास आघाडी सरकार हे मुघलशाहीचे प्रतीक होते अशी टीका त्यांनी केली. तर नवनीत राणा यांच्या पक्षप्रवेशानंतर भाजपला आणखी मजबूती मिळेल अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली.
मोदीजींनी जो विकसित भारताचा संकल्प केला, त्या संकल्पाला एक खासदार म्हणून साथ देण्याकरता आज माननीय खासदार नवनीत राणाजी पक्षप्रवेश केला आहे. मी maharashtra भारतीय जनता पार्टीतर्फे माननीय खासदार नवनीत राणाजी यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांचा पक्षप्रवेश हा भारतीय जनता पार्टीच्या संघटनेला मजबूती देणारा असेल.